आणि आता वळूयात आणखी एका मोठ्या घडामोडीकडे. तलाठी भरती परीक्षेत घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे तलाठी भरती परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तलाठी भरती टॉपर विद्यार्थिनीला दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क्स मिळाले. याच विद्यार्थिनीला काही दिवसांपूर्वी झालेल्या वनरक्षक पदाच्या परीक्षेत फक्त चोपन्न मार्क पडले होते. या दोन्ही परीक्षांमध्ये चौदा दिवसांचा गॅप असताना हे कसं काय शक्य झालं असा सवाल स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने उपस्थित करत निकालावर आक्षेप घेतलाय. या भरती परीक्षेत घोटाळा झाला असून याची सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये तलाठी भरतीचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये महाराष्ट्राचे टॉपर तिला दोनशे चौदा मार्क आहेत आणि तिला वनरक्षक भरतीमध्ये म्हणजे फक्त परीक्षेमध्ये पंधरा दिवसाचा गॅप होता, तिथे चोपन्न मार्क आहेत. हे कसं शक्य आहे? परीक्षामध्ये घोटाळा होणार आहे आणि हे पेपरच्या अगोदरच सांगितलेलं होतं. आम्हाला अगोदरच माहिती मिळाली होती की पेपरमध्ये घोटाळा होणार आहे. याबाबत आम्ही मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा आम्ही गेलेलो आहोत. तर परीक्षेमध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळे झाले आहेत.